नंदुरबार लोकसभेसाठी तीन दिवसात चौपन्न उमेदवारी अर्जांची खरेदी, मातब्बर नेत्यांनी केली खरेदी. नंदुरबार लोकसभेसाठी नामांकन अर्ज विक्री करण्यास अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली आहे. नऊ उमेदवारांनी पहिल्याच दिवशी तीस अर्ज खरेदी केले आहेत. खासदार डॉक्टर हिना गावित, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी भारतीय जनता पार्टीच्या नावे प्रत्येकी चार असे बारा अर्ज, तर गोवाल पाडवी, हेमलता पाडवी आणि आमदार के सी पाडवी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकरिता प्रत्येकी चार असे बारा अर्जांची खरेदी केली आहे. निर्मला कागड्या वसावे यांनी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकसाठी तीन, तर सुशीलकुमार जहांगीर पावरा यांनी अपक्ष म्हणून दोन अर्ज, तर गोपाल सुरेश भंडारी यांनी अपक्ष एक अर्जांची खरेदी केली आहे. दुसऱ्या दिवशी चोवीस अर्जांची विक्री झाली आहे. एकोणावीस इच्छुकांनी चौपन्न अर्ज खरेदी केले आहेत. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या नावाने आमदार शिरीष कुमार नाईक आणि त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांनी देखील अर्ज खरेदी केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. काँग्रेसकडून गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर झाली असतानाच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांनी अर्ज खरेदी केल्याने काँग्रेसमध्ये काही नवा ट्विस्ट आणता का याबाबत चर्चा रंगताना दिसून येत आहे. दुसऱ्या दिवशी अर्ज खरेदीमध्ये अपक्षकडून अर्जुन सिंग वसावे, वंचित बहुजन आघाडीकडून हेमंत सूर्यवंशी, बहुजन मुक्ती पार्टीकडून रोहिदास वळवी आणि बसपाचे आनंदा कोळी यांचा देखील समावेश आहे. तिसऱ्या दिवशी केवळ एकाच अर्जाची खरेदी अपक्ष उमेदवार राजू प्रधान यांनी एक अर्ज खरेदी केला आहे. पहिल्या दिवशी तीस अर्जांची विक्री झाली असून दुसऱ्या दिवशी चोवीस, तिसऱ्या दिवशी एक असे आतापर्यंत एकूण चौपन्न उमेदवारी अर्जांची खरेदी झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.